नमस्कार मंडळी, Sair Maharashtrachi या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी मनोज गोळवणकर आपले अगदी मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, आज आम्ही आलो आहोत रत्नागिरीजवळील भाटेगावजवळमध्ये असलेल्या झरीविनायक मंदिरामध्ये. झरीविनायक मंदिर हे एक सुंदर असे गणपतीचे मंदिर आहे. या मंदिराचे आणखी एक वैशिष्ट्य ते म्हणजे या मंदिराच्या डाव्या बाजूस लाभलेला सुंदर असा समुद्रकिनारा. या मंदिराला दोन प्रवेशद्वार असून प्रवेशद्वारातून प्रवेश केल्या केल्या आपल्याला प्रथम उंदीरमामाचे दर्शन होते. उंदीरमामाची ती सुंदर सुबक अशी पितळेची मूर्ती आपले लक्ष वेधून घेते. जसे आपण उंदीरमामाचे दर्शन घेऊन थोडे पुढे जातो तसे आपल्याला दोन पाण्याचे कुंड लागतात. या कुंडांना कोकणातील काही भागात पोखरण या नावाने देखील ओळखले जाते. या कुंडांमध्ये मोठमोठे मासे आपणास दृष्टीस पडतात. या कुंडातील गोमुखातून पडणारे हे पाणी थंडगार असते. जसे आपण कुंडाच्या बाजूस असलेल्या पायऱ्यांनी वरती जातो तसे गणपती बाप्पाच्या पाषाणात कोरलेल्या मूर्तीचे आपल्याला दर्शन होते. गणपती बाप्पाचे हे सुंदर रूप बघून आपले मन अगदी हरवून जाते. आम्हाला बाप्पाच्या दर्शनानंतर समुद्रावर जाण्याचा मोह टाळता नाही आला, म्हणून आम्ही लगेच समुद्रकिनाऱ्यावर आलो. भाट्येच्या या समुद्रकिनाऱ्यावरून भगवती किल्ल्याचा परिसर दृष्टीस पडतो. थोडा वेळ समुद्रावर फेरफटका मारून आम्ही आमच्या परतीच्या वाटेला निघालो. मंडळी, आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आमचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर त्या व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा आणि Sair Maharashtrachi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.